उपस्थित सर्वांना अतिशय मनापासून नमस्कार. म.टा.हेल्पलाईनच्या गुणवंत विद्यार्थी गौरव सोहळ्याला गेली काही वर्ष महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं आम्ही सहकार्य करत असतो आणि या कार्यक्रमात सहभागी होताना मला अतिशय आनंद होतो आहे. आजच्या सोहळ्यामध्ये जे प्रमुखपणानं उपस्थित आहेत असे डॉक्टर धनंजय केळकर, CA Milindji Kale, उद्योगपती पुनीतजी बालन, परागजी करंदीकर, श्रीधरजी लोणी, उपस्थित सर्व गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनी, पुणे शहरातील अनेक मान्यवर, अंकुशराव काकड्यांचा उल्लेख झाला, ते आमचे माजी विद्यार्थी ज्यांचा आम्हाला अभिमान वाटतो, मएसोचे माजी विद्यार्थी आहेत, सर्व उपस्थित पालक बंधू भगिनी आणि दाते बंधू भगिनी. मी विचार करत होतो की आजच्या कार्यक्रमाचं आणि मएसोचं नातं काय. आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांच्या साथीनं ज्या दोन शिक्षकांनी आमची संस्था सुरू केली त्याच्यातले महत्त्वाचे म्हणले जावेत असे वामन प्रभाकर भावे. आमच्या संस्थेच्या इतिहास ग्रंथामध्ये एक अतिशय हृदय असा उल्लेख मला सापडला, 1935 सालचा तो ग्रंथ आहे. भावे सरांच्याकडे एके दिवशी एक विद्यार्थी माधुकरी मागण्यासाठी म्हणून आला. त्या काळातली ती पद्धत होती की ज्यांची जेवायची व्यवस्था नसायची ते घरोघर जाऊन जेवायचे. तर त्या विद्यार्थ्याला माहिती नाही की भावे सर म्हणजे आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आहेत, त्यांचंच हे घर आहे, त्याला माहिती नव्हतं, नवीन असेल कदाचित तो विद्यार्थी. परंतु स्वतः भावे सरच समोर आले. तो काळ आपण कल्पना करू शकतो की मुख्याध्यापक समोर उभा राहिल्यानंतर अनेक विद्यार्थ्यांना अतिशय त्रास व्हायचा किंवा त्यांना दरारा वाटायचा. परंतु चरित्र ग्रंथातला, आमच्या संस्थेच्या ग्रंथातला उल्लेख असा आहे की भावे गुरुजींनी अतिशय प्रेमानं त्या विद्यार्थ्याला आपल्या घरामध्ये बोलावलं, त्याला जवळ बसून प्रेमानं जेवायला वाढलं. हा जो कृतज्ञतेचा संस्कार आहे तो महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी म्हणून आम्ही नेहमीच पार पाडत असतो. महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं देखील आम्ही गुणवंत आणि गरजू विद्यार्थ्यांना मदत करतो. परंतु त्याच्यात आणि याच्यात फरक काय असा मी ज्यावेळेला विचार करत होतो त्यावेळेला आम्ही जे मदत करतो ते साधारणपणे परिचित विद्यार्थ्यांना मदत करतो. म्हणजे आमच्याच एखाद्या शाळेतला, महाविद्यालयातला विद्यार्थी आणि त्याला मदत करणारे देखील बहुतेक वेळाला आमचे माजी विद्यार्थी विद्यार्थिनी हितचिंतक असे असतात. परंतु आजच्या सोहळ्याचं वैशिष्ट्य मला असं वाटतं की परागजींच्या बोलण्यामध्ये मगाशी त्यांनी असं म्हटलं की हा एक कौटुंबिक कार्यक्रम आहे. कौटुंबिक कार्यक्रम, कुटुंब आपलं किती मोठं असतं, तर प्राचीन भारताची सांस्कृतिक परंपरा ज्ञानेश्वर माऊलींनी वेगळ्या शब्दामध्ये सांगितली. त्यांनी असं म्हटलं की हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. साधारणपणे आपल्या नात्यागोत्यातल्या लोकांना आपण ओळखतो, परंतु या उपक्रमाचं मला वैशिष्ट्य असं वाटतं की ज्यांच्याशी थेट परिचय नाही, आणि परागजींनी मगाशी सांगितलं पण आम्ही असं जाहीर करत नाही की कुणी मदत केली आणि कुणाला मदत केली, त्यामुळं आपल्यातला जो कृतज्ञता भावाचा किंवा बंधुत्व भावनेचा जो आविष्कार आहे, ज्याच्यामध्ये अनामिकतेचा संस्कार आहे, असं या कार्यक्रमाचं वेगळेपण आहे असं मला वाटतं.
आत्ताच्या विद्यार्थ्यांनी म्हणजे ज्यांना यापूर्वी ही मदत मिळाली आणि आज मिळालेली आहे, अशा सगळ्यांची मनोगत ऐकल्यानंतर मी म्हटलं की या कार्यक्रमात जे सगळं बोलण्यासारखं सांगण्यासारखं होतं ते या सगळ्यांनी सांगितलेलंच आहे. एवढं सोडून आपण काय सांगणार? तर मी परत एकदा आनंद व्यक्त करतो की या कार्यक्रमात आम्हाला सहकार्य करायची संधी मिळाली. आयोजकांचं, विशेषतः महाराष्ट्र टाइम्सचं, परागजी करंदीकरांचं, सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. दात्यांप्रती अतिशय कृतज्ञता व्यक्त करतो आणि सर्व विद्यार्थ्यांना दोन शब्दाचं मार्गदर्शन करतो. ते दोन शब्द असे आहेत की देखणे व्हा. काही जणांना असं वाटेल की देखणे व्हा म्हटल्यानंतर आता सर कुठल्या तरी पावडर, क्रीम किंवा लोशन याची जाहिरात करणार, तर मी अशी कुठल्याही क्रीम, पावडर, लोशनची जाहिरात करणार नाही. देखणे व्हा ते बा.भ. बोरकरांच्या शब्दात आपण ऐकूयात. बा.भ. बोरकर असं म्हणतात की देखणे ते चेहरे जे प्रांजळाचे आरसे, सावळे की गोमटे या मूल नाही फारसे. देखणे ते हात, देखणे ते हात ज्यांना निर्मितीचे डोहळे, मंगलाले गंधलेले सुंदराचे सोहळे. देखणी ती पाऊले, देखणी ती पाऊले जी ध्यासपंथे चालती, वाळवंटातून जाता स्वस्ती पद्मे रेखिती. असे तुम्ही देखणे व्हा असंच एक आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद, नमस्कार.